हा किडा घरामध्ये आढळला असेल तर तुमच्या घरावर कोणीतरी बाधा करणी केलेली आहे. हा किडा जर तुमच्या घरामध्ये आढळत असेल तर तुमच्या घरावर बाधा केली आहे. आपल्या जवळपास असे अनेक लोक असतात ज्यांना आपलं हसणं, बागडणे, सुखात राहणं, प्रगती करणे आवडत नाही. असे लोक तोंडावर तर काही बोलत नाहीत, मात्र पाठीमागे काहीतरी करणे, बाधा करणी, बाधा, काळी जादू, तंत्रविद्या असे अनेक प्रकार करतात की ज्यामुळे आपल्या घरामध्ये अचानक आजारपण वाटणं, लहान मुलं किरकिर करणं, आपला जो उद्योग व्यवसाय आहे त्यातून आपल्याला पैसे येतात व तो पैशांचा स्रोत अचानक मंदावणं, पैसे अचानक कमी येऊ लागतात आणि कधीकधी तर ते पूर्ण बंदही होऊन जातात. तुम्ही जो काही व्यवसाय करताय त्यातून जो काही पैसे कमवताय तो येणारा पैसा थांबतो. घरामध्ये सतत वादविवाद होऊ लागतात. जे तुम्ही सुखामध्ये अगदी पती पत्नी असेल आनंदाने एकमेकांसोबत राहत होतात, तुमच्यावर देवीदृष्ट होऊ लागतात. लहान कारणांमुळे तुम्ही भांडू लागता, तुमचे घर मोडकळीचे येते आणि बर्बाद होऊ लागते. आता हे सगळं काही अचानक होत नाही. या निसर्गाकडून आपल्याला असे काही संकेत वेळोवेळी मिळत असतात. हे अचानक होत नाही. या निसर्गाकडून आपल्याला असे काही संकेत वेळोवेळी मिळतच असतात जे सांगतात की आपल्यावर, आपल्या घरावर, घरातील लोकांवर, लहान मुलांवर कोणीतरी काहीतरी बाधा उत्पन्न करत आहे आणि ते संकेत देण्याचा निसर्ग प्रयत्न करतो. आता हे संकेत समजून घ्यायचे की नाही हे आपल्यावरती आहे. त्यातील दोन संकेत आज आपण पाहणार आहोत आणि असे संकेत जर तुम्हाला मिळाले तर जर तुम्हाला जाणवलं लागलं जाणवू लागलं की हा कोणीतरी काहीतरी आपल्याला केले आहे तर अशा वेळी सावध व्हा. एक अत्यंत प्रभावशाली उपाय सांगतो. हा उपाय अगदी ज्या दिवशी तुम्हाला समजेल अगदी त्याच दिवशी तो उपाय करून टाका. संकेत नंबर एक, आपल्या घरामध्ये जर काळ्या रंगाचा भवरा असेल, ज्या प्रकारे घरमाशी असते, मधमाशी असते किंवा गांधील माशी असते, त्या प्रकारे त्यांच्याहून मोठा जाडसर असा काळ्या रंगाचा एक भुंगा असतो. त्याचा रंग चमकदार असतो, थोडासा मोरपंखी दिसणारा काळपट असा हा भवरा जर आपल्या घरामध्ये असेल, आपल्या घरामध्ये अंगणात नव्हे तर अंगणामध्ये तुम्ही काही झाडे लावली असतील त्या झाडावरती बसू देत. आता तुमच्या घरामध्ये जर हा भवरा येत असेल तर लक्षात ठेवा, भवरा हा एक असा कीटक आहे ज्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा असेल, ज्या ठिकाणी कोणी काही केलेलं असेल, बाधा असेल केली असेल किंवा करणी केली असेल, ज्या ठिकाणी निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक स्पंदने असतील, त्या ठिकाणी हा भवरा आकर्षित होत असतो. अन्यथा तो बागेमध्ये झाडावर, फुलांवरती वगैरे उडताना तुम्हाला दिसून येतो. मात्र जर एखाद्या घरावरती आपल्या एखाद्या व्यक्तीवर जर काही क्रिया झालेली असेल तर त्या ठिकाणी हा भवरा शंभर टक्के जातो. जर तो आसपास असेल तर त्या बाजार झालेल्या वस्तूकडे तो आपोआप आकर्षित होतो. तुमच्या घरामध्ये जर भवरा आला तर सावध व्हा. थोडंसं निरीक्षण करा की आपल्या घरामध्ये घरातील लोकांच्या व्यवहारांमध्ये, वागण्यांमध्ये काही बदल होऊ लागले आहेत का? घरामध्ये जी संपत्ती, जे धन येत होते त्या धन येण्याच्या स्तोत्रांमध्ये किंवा धन येण्याच्या प्रमाणामध्ये काही कमी तरी झालेली नाही ना?
मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के दिसून येईल की काही ना काहीतरी बाधा तुमच्या घरामध्ये उत्पन्न होत आहे. त्याचवेळी जर आपण सावध झाला तर पुढे होणारी हानी आपण टाळू शकता. संकेत क्रमांक दोन, जास्वंदीचे फूल आहे ते अनेक रंगाने जास्वंद तुम्हाला दिसून येईल. पांढऱ्या रंगाची जास्वंदी आहे, सफेद रंगाची जास्वंदीचे रोपटे आपण आपल्या घरामध्ये घेऊन या आणि त्याला आपल्या घराच्या बाल्कनीमध्ये, अंगणामध्ये, हॉलमध्ये किंवा शक्यतो घराच्या आतमध्ये ठेवा. चोवीस तास त्याला आपल्या घरामध्ये असू द्या, त्याला पाणी वगैरे द्या. जर हे पांढरे जास्वंदीचे रोपटे चोवीस तासांच्या आत सुकले, पाणी देऊनसुद्धा, सूर्यप्रकाश मिळवूनसुद्धा जर ते सुकले तर लक्षात ठेवा, जास्वंदीचे हे पांढऱ्या रंगाचे रोपटे असते. ज्यावेळी कुठेतरी काहीतरी बाधा उत्पन्न होते, काहीतरी नकारात्मक शक्ती कुणीतरी आपल्यावरती काही करू लागतं, त्या वास्तूमध्ये हे रोपटे तग धरू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट, जर एखाद्याने खूप काहीतरी तांत्रिक क्रिया केलेली असून अगदी एखाद्याला जीवनातून उठवण्याचा जर प्रयत्न केला असेल तर आपल्या घरासमोर असणारी तुळशीकडे जरा पहा. तुम्ही पाणी घालताय, दररोज पूजा करताय, तरीसुद्धा जर ती सुकू लागली असेल तर जर ती सुकत असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की तुमच्या घरावर करण्यात आलेली तांत्रिक क्रिया ही खूप दिवसापासून चालू आहे आणि ती आता अगदी शेवटच्या स्टेजला आलेली आहे. खूप मोठे संकट येण्यापूर्वी तुळस आपल्याला हे असे काही संकेत देत असते. आता असं झाल्यानंतर साहजिकच आपण घाबरून जाल. या ठिकाणी तीन उपाय सांगत आहे. तिन्हीचे तिन्ही उपाय आपण करायचे आहेत. पहिली गोष्ट, आपण कुलदेवीला आपण शरण जावे. आपली जी कुलदैवत आहे, कुलदेवी आहे ते माहीत करून घ्या, त्यांना शरण जा, त्यांच्याकडे गाऱ्हाणी मांडा आणि प्रार्थना करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जे तुमचे जे गुरु असतील किंवा तुमची ज्या देवावरती श्रद्धा ही निष्ठा आहे त्या देवाला तुम्ही गाऱ्हाणं घालू शकता. आणि तिसरी गोष्ट आपण स्वतः करायची आहे. मार्केटमध्ये तुम्हाला पिवळी मोहरी मिळेल. ही पिवळी मोहरी साधारण मूठभर किंवा दोन मूठ घ्यायची आहे. एखाद्या मातीच्या पात्रामध्ये आणि बाजारामध्ये भीमसेना काम कापूर मिळतो, हा शुद्ध कापूर मानला जातो. जर नसेल उपलब्ध, तुम्हाला तात्काळ करायचा असेल तर अगदी साधा कापूर घेतला तरीसुद्धा चालतो. मात्र भीमसेनी कापूर हा सर्वश्रेष्ठ आहे. कापूर घ्यायचा आहे, मोहरी घ्यायची आहे, दोन्ही वस्तू व्यवस्थित एकत्र करायच्या आहेत. समप्रमाणामध्ये मोहरी आणि कापूर घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या मातीच्या पात्रामध्ये जाळायचे आहे. जर जाळणार कधी, जेव्हा हा भवरा तुमच्या घरामध्ये येईल किंवा हे रोपटे सुकून गेलेले तुम्हाला दिसून येईल तेव्हा हा उपाय आपल्याला घरामध्ये सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा वेळ असेल तेव्हा करायचा आहे. कापूर मोहरी जाळायचा आहे. त्यानंतर पेट घेतल्यानंतर ती ज्वाला जी आहे ती भिजवायची, जेणेकरून त्यातून धूर बाहेर पडेल आणि हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये, संपूर्ण प्रत्येक कोण्याकोपऱ्यामध्ये, स्टोरेज रूममध्ये, तिथंसुद्धा आपल्याला जे घरात टॉयलेट बाथरूम आहे, घरातल्या प्रत्येक कोपरा ना कोपरा कुठे काय कोणी करून ठेवलेलं असेल काही सांगता येत नाही. लोक पाण्याच्या माध्यमातून, अगदी कशाच्याही माध्यमातून या प्रकारच्या तांत्रिक क्रिया करतात. म्हणून एकही कोपऱ्यांना सोडता सोडतात. संपूर्ण घरामध्ये बाल्कनी असतील तर बाल्कनीमध्ये हा धूर आपण फिरवायचा आहे. हा उपाय भोवरा येतात तेव्हा करा. रोपटं सुकलं होतं तेव्हाही करा आणि येणाऱ्या प्रत्येक अमावस्याला हा उपाय रिपीट करा. जोपर्यंत तुम्हाला वाटत नाही की तुमचं घर हे पूर्वीप्रमाणे सुखी, संपन्न, समाधानी बनलेलं आहे, पैसा पूर्वीप्रमाणे येऊ लागलेला आहे, तोपर्यंत दर अमावस्याला हा उपाय आपण रिपीट करत राहा. हे जळणारे आपल्या आसपास असतात, अशा लोकांना ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून शक्यतो आपले जे केस असतात आणि नखे असतात, आपले जे वस्त्र असतात, या गोष्टी अशा लोकांच्या हाती लागणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.